जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, maratha साम्राज्य वाचवण्यासाठी एक वीरांगना सिंहिणीसारखी लढली होती, ती म्हणजे महाराणी tarabai. औरंगजेबाच्या आक्रमणानंतर maratha साम्राज्य वाचवण्यासाठी त्यांनी धैर्याने नेतृत्व केले. जेव्हा सतराशे मध्ये राजाराम महाराजांचे निधन झाले, त्यानंतर महाराणी tarabai यांनी त्यांचा मुलगा द्वितीय shivajimaharaj यांच्या नावाने राज्यकारभार हाती घेतला. त्या स्वतः सैन्याचे नेतृत्व करू लागल्या. गनिमी काव्याने मुघलांना त्रस्त केलं आणि तब्बल सात वर्ष त्या औरंगजेबाशी भिडल्या. अखेर सतराशे एकसष्टमध्ये tarabai निधन झाले, पण maratha इतिहासात त्यांचे योगदान अजरामर राहिले. tarabai म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील तेजस्वी रणरागिणी होत्या. कवी गोविंद यांनी सेनानी महाराणी tarabai यांचे वर्णन पुढीलप्रमाणे केले आहे. दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, tarabai रामराणी भद्रकाली कोपली. रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळ.
maharanitarabai म्हणजे धैर्य, शौर्य आणि नेतृत्व यांचं जिवंत प्रतीक. त्यांनी सिद्ध केलं, राणी असो वा राजा, खरं साम्राज्य धैर्यानेच टिकतं. जर तुम्हाला अशा अजून वीरांगना आणि इतिहासाच्या कथा ऐकायच्या असतील तर लगेच subscribe करा आणि मराठ्यांचा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचवा.